छत्रपती संभाजीनगरमधील महाएक्सपो जो लागलेला आहे छत्रपती संभाजीनगरमधील बाबा पेट्रोलजवळ जिल्हा न्यायालयाच्या समोर हँडलूम एक्सपो नावाचा एक्सपो आहे हा. सगळ्या पद्धतीचे व्हरायटीचे घरगुती डेली वापरण्याचं साहित्य आहे. चिनी मातीच्या वस्तू या ठिकाणी सगळ्या आणलेल्या आहेत. बघू शकता आपण कशा पद्धतीने हे सगळं आलेलं आहे.
कर त्याला धर, त्याला धर.
आपण पोहोचलो आहोत एक्सपोमध्ये.
आएगा बेटी 1500 रुपया हो रहे, 100 रुपये कम दे रहा हूँ.
एक्सपोला म्हणावा तसा प्रतिसाद काही दिसत नाही आहे. दिवाळी सीजनेबल असतानाही म्हणावा तसा काही रिस्पॉन्स एक्सपोला दिसत नाही.
खारी गरम खारी.